नांदेड येथील भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई संचलित कैलासवासी नाना पालकर प्राथमिक विद्यालय नांदेड येथे धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना उन्हाळ्यात थंडगार पाण्याचा लाभ मिळावा यासाठी वॉटर कूलर भेट दिली. शाळा शिक्षक क्षेत्रातील भारतीयत्व जपण्याचे महत्त्व कार्य करणारे संस्कार केंद्र असल्यामुळे या शाळेची निवड करण्यात आल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांनी दिली. भाजपा, लायन्स क्लब, अमरनाथ यात्री संघ यांच्यातर्फे आयोजित कार्यक्रमात प्रतिमा पूजन झाल्यानंतर दीप प्रज्वलित करण्यात आले. व्यासपीठावर या प्रसंगी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अरविंद भारतिया, प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर दिभा जोशी, लायन्स क्लब नांदेड सेंट्रलचे सचिव शिवाजीराव पाटील, लायन्स कोषाध्यक्ष सुनील साबू, सहसचिव गौरव दंडवते, कैलासवासी नाना पालकर प्राथमिक शाळा नांदेडच्या शालेय समिती सदस्य अनिल डोईफोडे, संतोष कुलकर्णी, मुख्याध्यापक श्री रमेश सातपुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभारी विद्यार्थ्यांनी लेझिमच्या प्रात्यक्षिक सादर केले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांना शाळेतर्फे स्वागत करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते वॉटर कूलरचे पूजन करून व विद्यार्थ्यांना थंड पाणी वाटप करून उद्घाटन करण्यात आले.
मला वाटतं गेल्या 2-3 वर्षात माझा 7वा किंवा 8वा कार्यक्रम या शाळेत असेल. दरवर्षी आम्ही येत असताना काहीतरी तुम्हाला आठवण राहावी अशी वस्तू द्यायचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामध्ये आमचे लायन्सचे पूर्वीचे अध्यक्ष शिवा शिंदे यांनी या शाळेची निवड केली आणि तेव्हापासून आम्ही ठरवलं की लायन्स क्लब नांदेड सेंट्रलनं जितकं शक्य होईल तितकं या शाळेला देत जावं. मागे एक कोर्टाचं प्रकरण चालू होतं, त्या प्रकरणात मी एक नवस केला होता की ते नवस जर झाला पूर्ण तर काहीतरी कुठंतरी द्यावं, अन्नदान करावं, काहीतरी करावं. आमचे मित्र अनिल डोईफोडे यांचा मागे मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की उन्हाळ्यात मुलांची पिण्याच्या पाण्याची थोडी गैरसोय होते, थंड पाणी या ठिकाणी उपलब्ध नाही, टाकी बसवली पण ते पाणी गरम राहतं आणि वॉटर हे जे कॅन आणायचे त्याला जास्त खर्च येतो, त्याच्यामुळं काही करता आलं तर भाऊ बघा म्हणून. तर आणि त्याच्यामुळं कुठंतरी अन्नदान करण्यापेक्षा शाळेतील मुलांना वॉटर कूलर द्यावं यासाठी हे प्रयत्न केलेला आहे. अनेक शाळेत जातानाचा योग येतो, त्या ठिकाणी आम्ही पाहतो कॉन्व्हेंटमध्ये, मोठमोठ्या पब्लिक स्कूलमध्ये तिथं ख्रिश्चनांची प्रार्थना असते, पण संस्कार कसे असतात ते या शाळेत आल्यावर लक्षात येतं.